जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेनेचा संपूर्ण ताबा आहे. कोर्टामध्ये निकाल अजूनही बाकी आहे. या ठिकाणी निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांनी Shivsena धनुष्यबाण एकनाथ शिंदेंना देण्यात जरी आला असेल तरी अंतिम निर्णय पुढच्या महिन्यामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये लागणार आहे. मात्र भारतीय जनता पक्षाचा विश्वास ठेवून एकनाथ शिंदेने जे पाऊल उचललं, त्या पाऊल उचलल्यानंतर त्या बदल्यात त्यांना थेट राज्याचं मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. 2.5 वर्ष एकनाथ शिंदे जे निर्णय घेतील ते सर्वानुमते मान्यच होते. मात्र एकनाथ शिंदे यांनी सरकार येण्यासाठी महत्त्वाच्या योजना आणल्या, त्यामध्ये महत्त्वाची ठरली फायदेशीर लाडकी बहीण योजना. या योजनेचे श्रेयसुद्धा देवेंद्र फडणवीस हेच घेऊन जाताना दिसत आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे हे आपल्यापेक्षा पुढे जाऊच नये असं देवेंद्र फडणवीस यांना आता वाटू लागलेलं आहे. कारण की जे उद्धव ठाकरेंचे होऊ शकत नाही तर मीच असा जर विश्वास ठेवला तर पुन्हा एकदा जे ठाकरेंना सोडू शकतात ते भाजपलाही सोडू शकतात हे त्यांना खात्री आली असल्याचं समजतंय. त्याचमुळे एकनाथ शिंदे यांची अडवणूक वेळोवेळी केली जाते. भारतीय जनता पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांकडे एकनाथ शिंदेंनी यापूर्वी अनेकदा तक्रार केली, मात्र मार्ग निघताना दिसत नाही. त्यातच एकनाथ शिंदेंना आता विरोधक वाढताना दिसत आहे. ज्यांची मैत्री होती ते म्हणजेच राज ठाकरे, ते सुद्धा बंधू उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊन आता मिळालेले आहेत. तर अमित शहा पहिल्यासारखं ऐकून घेत नाही अशी ही चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहेत. देवा भाऊ आणि या ठिकाणी शिंदेभाई या दोघांमधलं कोल्ड वॉर आता चांगलंच रंगताना दिसत आहे. महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मुंबईमध्ये मराठा समाजासाठी एल्गार मोर्चा निघाला. आरक्षणाचा मोर्चा ज्या पद्धतीने वाशी नवी मुंबईमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, शब्द दिला आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे परत गेले. मात्र त्या आरक्षणाचं पुढे काय झालं हे कोणाला सांगता येत नव्हतं. त्याचमुळे मनोज जरांगे पुन्हा एकदा मुंबईत आले, उपोषणाला बसले आणि पुन्हा एकदा आपल्याशिवाय हे उपोषण भागणारच नाही असं ज्यांना वाटू लागत होतं, शेवटच्या क्षणी माझ्याशिवाय देवेंद्र फडणवीस आणि भाजप यांना पर्याय नाही असं शिंदेंना वाटू लागत असतानाच संयमाची भूमिका दाखवत देवेंद्र फडणवीस यांनी जे एकनाथ शिंदेंनी कमवलेलं होतं ते आपल्याकडे बरोबर खेचून घेण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना चांगलं यश आलेलं आहे. जी समिती नेमली त्यामध्ये आपले विश्वासू या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील असतील, राजे असतील, या दोघांनाही या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावत देवा भाऊ लाडक्या बहीण योजनेचा तर श्रेय घेऊन जाताना दिसतच आहे. मात्र आता देवा भाऊने आरक्षण, मराठा आरक्षण दिल्याचं बॅनरबाजी ही जी ठाणे शिवसेनेची ओळखली जाते एकनाथ शिंदेची, त्याच ठिकाणी देवाभाऊचे बॅनर आता लागताना दिसत आहे. यामधून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये कोल्ड वॉर असल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. कितीही आम्ही एकत्र असलो म्हटलं तरी दोघांच्याही महत्त्वाकांक्षा अतिशय महत्त्वाच्या आहेत.
जे फडणवीसांनी चांगलंच ओळखून ठेवलेलं आहे. नगरविकास खात्याचे अनेक निर्णय हे राखून ठेवले जातात आणि प्रत्येक गोष्टीवरती एकनाथ शिंदे यांच्या कामावरती फडणवीस यांची चांगलीच नजर आहे. यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होतंय, एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे कमावलं होतं ते गमावलं आणि देवेंद्र फडणवीस यांनी शांत राहून ते कमावलं. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.